नमस्कार मित्रांनो, आज आहे शहीद दिन. भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांच्या स्मरणार्थ तेवीस मार्च हा दिवस शहीद दिन म्हणून साजरा करण्यात येतो. आज त्यांची शहादत आज आपल्या आठवणीत यायला पाहिजे. भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांना तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस साली सर्वांनी देशांतरात स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी जीवाची बाजी लावली. याच दिवशी जालिम ब्रिटिश सरकारनं त्यांना फाशीची शिक्षा दिली. त्यांच्या स्मरणार्थ आजचा दिवस शहीद दिन म्हणून साजरा करण्यात येतो. याच शहीद दिनानिमित्त आज मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे. यामध्ये ब्रिटिश सायमन कमिशनचा विरोध करणारे लाला लजपतराय यांना इंग्रजांनी केलेल्या लाठीचार्जमध्ये त्यांचा मृत्यू झाला. त्यामुळे चंद्रशेखर आझाद, भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू अन्य क्रांतिकारकांनी लाला लजपतराय यांच्या मृत्यूचा बदला घेण्याचा निर्णय घेतला. शेवटी तो दिवस आला. सतरा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठावीस रोजी ब्रिटिश अधिकारी सँडर्स गोळ्या झाडून त्याला ठार केले. या प्रकरणी इंग्रजांनी भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांना अटक केली व फाशीची शिक्षा सुनावली. तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस रोजी संध्याकाळी सात वाजून तेवीस मिनिटांनी या तिघांना फाशी देण्यात आली. फाशीची वेळ या तिघांनीही मेरा रंग दे बसंती चोला माये रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला हे गाणे म्हटलं होतं. आज त्या भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांची आठवण आपल्याला ठेवली पाहिजे, नाहीतर आपला देशसुद्धा अशाच पद्धतीने गुलाम झाल्याशिवाय राहणार नाही. बोला वंदे मातरम.
वंदे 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 भारत माता की, भारत माता की, भारत माता की.